Bye Hapus, bye Aksa, bye Gauri. Bye. कसं काय YouTube, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू व्लॉगमध्ये डायरेक्टली फ्रॉम goa. Literally काल मी जो व्हिडिओ टाकला आहे फ्रायडेला, त्याचा काल मी रात्री तो व्हिडिओ टाकला आहे जस्ट एडिट करून, आणि आज सकाळी आम्ही डायरेक्टली goaमध्ये होतो. एकदम spontaneous प्लॅन होता. अ, holiचा वीकेंड आलेला, लॉंग वीकेंड, सगळ्यांना सुट्ट्या होत्या त्यामुळे, आणि मी थोडं कामावर ॲडजस्ट केलं, तर मग आपण म्हटलं की चला जाऊया. आणि तीन दिवसाच्या ट्रिपसाठी आम्ही goaला निघून आलेलो आहे. अ, आत्ता आम्ही आहोत इथे, हे तुम्ही बघताय, हा आहे agonda beach, southgoaमध्ये आहे. खूप, अ, आत्ता तुम्हाला जी लोकं दिसतात ती पण खूप जास्त आहेत. खूप सेक्लुडेड बीच होता आधी, आत्ता बऱ्यापैकी लोकांना कळलेलं आहे या बीचबद्दल. आम्ही दोन तीन वर्षापूर्वी इथे आलेलो, म्हणजे दोन तीन वेळा आलो आहे, बट खूप शांत आणि एकदम, अ, non commercial kind of beach आहे आणि खूप मस्त आहे. म्हणजे एकदम शांतता, जेवढं चिल राहता येईल तेवढं तुम्हाला इथे राहता येतं. नॉर्थ गोवासारखं धांगडधिंगा आणि डिस्को बिस्को हे सगळं इथे प्रकारच नाही आहे. रात्री बारा एका एक नंतर इथे काही मिळतच नाही, म्हणजे रेस्टॉरंट वगैरे पण सगळं बंद होऊन जातं. एकदम नॉर्मल आपल्या मुंबईसारखंच, बट, अ, शांतता खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ती इथे खूप मिळते तुम्हाला. आम्ही आता इथे राहतोय, हे तुम्ही मागे जे बघताय, अ, जे रिसॉर्ट आम्ही एकदम रँडमली लिटरली आज सकाळी train आमची पोहोचणार होती तेव्हा बुक केलं आहे. म्हणजे, अ, train अशी, अ, कुठेतरी थिवीम, थिवीमला पोहोचलेली आणि आम्ही एक काहीतरी दुसरं रेस्टॉ रिसॉर्ट बुक करून आलेलो, बट ते असंच होतं की चल काहीच नाही मिळत आहे म्हणून हे करतोय असं होतं. बट हे रिसॉर्ट ऑक्सिजन agonda म्हणून नाव आहे. ऑक्सिजननी I guess palolem बीचला पण आहे आणि अजून कुठल्या तरी बीचला पण आहे. सो या बीचचं हे जे ऑक्सिजन आहे ते खूप म-, मस्त आहे, म्हणजे एकदम न्यूली मेड प्रॉपर्टी आहे. आणि तुम्ही तुम्हाला आता रूम टूर ह्याच्यानंतर दाखवतो. खूप बाप रूम आहे, म्हणजे आम्ही चौघंजणं आलो आणि चौघांसाठीचा रूम घेतला आहे, क्वाड्रपल रूम बोलतात. तर खूप मस्त प्रॉपर्टी आहे, हॉटेल आहे त्यांचं स्वतःचं आणि म्युझिकल इव्हेंट्स वगैरे होत असतात. सो चेकआउट करा, तुम्हाला पुढे कधी यायचं असेल तर नक्की ह्याच, अ, इकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. थोडं महाग होतं, बट आम्ही आज लिटरली लास्ट मोमेंटला बुकिंग केलं आहे आणि एक रूम त्यांच्याकडे रिकामा होता म्हणून आम्हाला, अ, बऱ्यापैकी स्वस्तात मिळालं.
अंधार झाल्यावर मी आणि हा गुंडू चिल करत बसलेलो शॅकमध्ये, तर कळलं की आज काहीतरी लॅटिन सोशल नाईट आहे. आणि हा डान्सर जो प्रणालीबरोबर नाचतोय, सीड नाव होतं त्याचं, तो किझोम्बा डान्स फॉर्म शिकवणार होता. डी जे वगैरे आणलेला, फुल ऑल ब्लॅक कपडे आणि रात्री काळा चष्मा लावतात ना तसं काहीतरी. मग किझोम्बा थोडा सालसा बचाटा टाईपचा डान्स फॉर्म होता. अं, त्याने नंतर दाखवलं डिफरन्स काय असतो वगैरे, जसं की लाईक हा सालसा डान्स फॉर्म आहे, मग ह्याच्यानंतर बचाटा असं दाखवलं. मग अं, हे त्यांनी शेवटी किझोम्बा शिकवायला चालू केलं. पोरी पण गेलेल्या त्यामध्ये शिकवायला, अ, म्हणजे शिकायला. आणि इथे सौम्या आहे, इथे वैष्णवी आहे, इथे प्रणाली आहे, अ, तिघी पण नाचत होत्या. आणि मग काय जबरदस्ती खेचून आणलेल्यांना ओरडायला लावलं सगळ्यांना आणि मग संपवला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ब्रेकफास्ट करायला रेडी होऊन वगैरे बाहेर आलो आणि मी हा व्हिडिओ प्रॉपर शूट केला, लाईक पूर्ण इंट्रो वगैरे बोलून आणि थोडंफार रिसॉर्टबद्दल बोलत होतो. आणि काय माहिती काय, बट डी जे आयचा हा थोडासा प्रॉब्लेम आहे, अचानक कधीतरी रँडम कुठल्या तरी व्हिडिओला आवाजच रेकॉर्ड होत नाही, म्हणजे आणि का त्याचं कळतच नाही आणि आपल्याला पण कळत नाही. आणि मी तर आपलं नॉर्मल रेकॉर्ड करून म्हणजे चला झाला आता व्हिडिओ असं करून, आणि मी काय बोलत होतो हे पण मला आता आठवत नाही आहे. बट आहे आता व्हिडिओ तर बघा तुम्ही. आम्ही मस्त ब्रेकफास्ट ऑर्डर केलेला. सो हा बघा, हा होता इंग्लिश ब्रेकफास्ट, खूप मस्त होता, मशरूम, सॉसेज, बीन्स वगैरे.
अ, बराच वेळ ब्रेकफास्टवर बडबड बडबड करून आम्ही फायनली डिसाईड केलं की आता शॉपिंगला जाऊया. तर नियरेस्ट agondaच्या बाजूला आहे palolem मार्केटचं शॉपिंग. तर palolem मार्कमध्ये palolem बीच आहे, त्याच्या बाहेरच्या साईडला एक लेन आहे, जशी agondaच्या बाहेर पण आहे, तर त्या लेनमध्ये खूप चांगलं शॉपिंग असतं. तर आम्ही तिकडे गेलो. आम्ही तिकडे राहायचा विचार नाही केला कारण palolem खूप जास्त कमर्शियलाइज्ड बीच आहे, तिकडे खूप जास्त गर्दी असते आणि लोकं पण मरणाची असतात, त्यामुळे तिथे अजिबात राहायचा विचार नाही केला. agondaवरनं तिथे मग बाईकने आम्ही आमचं चालू केलं आणि आता त्याचं व्हिज्युअल्स तुम्ही पुढे बघा.
हे आहे palolem मार्केट. तुम्हाला दिसतंय ही इथून जेवढी लेन आहे ती पूर्ण इथे ऑलमोस्ट हे अर्धा किलोमीटरच्या आसपासची लेन आहे. आणि बरेच म्हणजे सगळ्या आर्ट हँडीक्राफ्ट झाले, ते काय म्हणतात क्रोशे टाईपच्या गोष्टी. हे बघा इथे बाजूला तुम्हाला बाजूलाच आहे हे क्रोशे टाईपच्या गोष्टी आहे, त्याच्या बॅग्स असतात. हे सगळ्या हँडीक्राफ्टच्या गोष्टी प्लस बिकिनीज, जे पोरींच्या सगळ्या गोष्टी, बिकिनी असो, ड्रेसेस असो, लिनेन ड्रेसेस एकदम लाईट वेट टाईप, हे सगळे तुम्हाला इथे मिळतात. कॅप्स, बॅग्स, बरंच काय काय जे असं गिफ्ट टाईप पण तुम्ही घेऊ शकता परत जाताना घरी. आणि क्राफ्टच्या खूप साऱ्या गोष्टी मिळतात. हे मस्त आहे, हे पण एक चांगलं वाटतंय. हे घेऊया का? हे
पण त्याचं हे मिकी माऊस.
पोरींना इथे सोडून दिलं ना तर लाईक तुम्ही दोन तीन तासाचं लंच वगैरे करून बीच ॲक्टिव्हिटी करून सगळं फिरून येऊ शकता. तरी पण तुम्हाला इथेच भेटतील पोरी. तीन प्रहर उलटून गेले असं वाटतंय, बट अजून पोरी येतच नाही आहेत बाहेर. काय करू मी? कौलारू लाल दगडांच्या घरामध्ये एक छोटंसं कॅफे आहे ज्याचं नाव आहे the mill. आणि हे vegan cafe, veg and vegan cafe. So इथे सगळं व्हेजिटेरियन आहे आणि जेवढं आहे तेवढं व्हीगन ऑप्शन्स जास्त आहेत, त्यामुळे ते जरा फॉरेनर आणि असे लोक जास्त दिसत आहेत जे एकदमच हेल्थ कॉन्शियस आणि ज्यांना व्हीगनच लागतं खायला प्रॉपरली.
काय आहे, काय आहे?
Art of happiness.
गरज आहे हिला वाचायची खरं खरं.
खाऊ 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 का? खाऊ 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 खाऊ.
बुर्जी चपाती. आत्ता इथे मिलमध्ये बसलेलो असताना जस्ट बाहेर बघितलं तर एक रायडर दादा एक आतमध्ये येऊन बसला, एकटाच होता सिंगल. आणि जस्ट बाहेर हात नजर फिरवली तर त्याची बाईक मी तुम्हाला दाखवतो काय आहे. ही बघा, this is the Africa Twin. मी तुम्हाला बोललेलो I guess संकेतच्या बाईक घेण्याच्या व्लॉगमध्ये की आफ्रिका ट्विन माझी ड्रीम बाईक आहे. आफ्रिका ट्विन आधी जे मॉडेल असायचा फर्स्ट स्टार्टिंगला ते डी सी टी होतं, म्हणजे लाईक बेसिकली ॲक्टिवासारखं. There is no gear, there are no gears, it's like ॲक्टिवासारखं तुम्ही डायरेक्टली फक्त ॲक्सलरेशनवर गाडी चालवू शकता, अशा टाईपची होती. आत्ता ही गाडी विथ क्लचवाल्या ट्रान्समिशनमध्ये पण येते, दोन्हीचे ऑप्शन्स आहेत. But look at the bike, so huge. एवढे एवढी बाप बाईक आहे. बट it's like तो दादा पण फुल रायडर आहे, म्हणजे फुल गिअरमध्ये आहे. त्याने शूज काढून ठेवलेले आहेत साईडला, इथेच काढून ठेवलेले आहेत. गाडी पण फुल्ली लोडेड आहे. एस डब्ल्यू मोटेकचे ॲक्सेसरीज आहेत, बॅश प्लेट आहे, इंजिन गार्ड आहे, रनवे गोल्डचे लाईट्स आहेत. It's like बाईकच ऑल बागबस्टर्स आहेत. Bike twenty five lakh something आहे आणि ॲक्सेसरीज अराउंड अजून एक दीड लाख रुपयाचे असतील. टेल बॅग आहे, फुल प्रो रायडिंग स्टफ. त्याला असे दोन दोन फाटे फुटले तसं वाटतं आता कुठे जायचं, इधर या उधर, शेवटी जातो एकाच जागी. हे स्टार्ट cola बीचला जाण्याची. हे आपण आलो आहे cola बीचमध्ये. इथे इथली स्पेशालिटी आहे ही की इथे हे जे दिसतंय ही बॅकवॉटर रिव्हर आहे. इथून जी सीलाच कनेक्टेड असायची, म्हणजे इथूनच असते काइंड ऑफ अशी, इथूनच पाणी जातं त्याचं. हे फुल कनेक्टेड आहे, तिथेपर्यंत पाणी आहे. बट आता इथे एवढ्या जास्त एवढ्या जास्त कमर्शलाइज झालं असं वाटतंय. हे फुल कायकने भरलंय नुसतं. आधी दोन तीन वर्षापूर्वी आम्ही एकदा आलेलो I guess, तेव्हा काहीच नव्हतं, म्हणजे आलो नव्हतो ॲक्च्युली इथे, बट लोकांकडनं ऐकलेलं तेव्हा काहीच नव्हतं लिटरली. एक रिसॉर्ट होतं फक्त इथे, आणि त्यात पण एवढी लोकं आत्ता दिसत आहेत ना की लाईक ते Instagram रील त्याच्यामुळे सगळी वाट लागली. बट बीच तर सुंदर आहे, बट लोकं खूप जास्त झाली आता.
हा असा रिव्हरचा सोर्स. आधी खरं सांगू तर हे लाल लाल काहीच दिसायच्या नाहीत कायाक. हार्डली दहा पंधरा कायाक असायच्या, एका साईडला एक वेंडर होता. आता असं वाटतंय सात आठ वेंडर आहेत, जास्तच असतील मे बी. आणि कायाक्स बघा किती आहेत, लिटरली दीडशे ते दोनशे कायाक्स आहेत. लोक किती आहेत ते माहीतच नाही, बट हॉरिबल. त्या पूर्ण सेक्लुडेड बीचचा आणि सेक्लुडेड टुरिस्ट स्पॉटची वाट लावून टाकली असं वाटतंय. cola बीचला गेलेलो, तिथे लोकांची गर्दी बघून कायाकिंगचा विचारच नाही केला, कारण खूप लोकं होती जास्त. आम्ही त्या गल्लीमध्ये कायाकिंगची जी रिव्हर जात होती त्या छोट्याशा रुंद जागेमध्ये असं वाटत होतं की वॉर चालू आहे आणि तलवारी इकडे तिकडे होत आहेत, एवढे त्यांचे ते कायाक्स होत्या. त्यामुळे ते तर नाही केलं आम्ही. तिथेच बसला, sunset बघितला आणि थोडं खाल्लं वगैरे तिथे आणि आता निघून आलो. थोडा रस्ता तिकडे जायचा थोडा खडबडीत आहे, एक किलोमीटरच आहे फक्त, बट थोडंसं ऑफ ऑफ रोडिंग, रस्ताच नाही आहे, तर बाईक पण एकदम सांभाळून जायला लागतं आणि गाडी पण जाऊ शकते, पण तीसुद्धा खाली लागण्याची शक्यता असते, तर थोडं सांभाळून गेलेलंच बरं. आणि मग तिथे sunset पॉईंट आहे वर आणि एक दोनशे एक पायऱ्या खाली उतरून जायचं, मग तिथे cola बीच तुम्हाला मिळेल. थोडं लवकर पोचायला ट्राय करा, आम्ही थोडं लेट गेलेलो. चार साडेचारच्या टाईमला गेलात ना तर तुम्हाला तिथे ते कायाकिंग वगैरे थोडीशी तरी ॲटलिस्ट मजा घेता येईल. आणि आता परत आलो आहे तर थोडंसं फ्रेशनअप होऊन आम्ही agondaच्याच बीचच्या नाही, थोड्या मागच्या लेनमध्ये एक राऊंड मारायला जाऊ. शॉपिंग पण आणि आज रात्रीचा डिनर वगैरे आम्ही एका जागी बसून करू.
लक्षात का शिवाय मी हिला बारटेंडर नाही घेऊ शकत.
<laughs> तिला शिकवायला लागेल.
सांडू नको, घाबरवू नको मला. बरोबर आहे. तुझ्या तुझ्या सोयीप्रमाणे करते रहो. हे बघ तू असं होतंय. मी स्वतः हलते ना जास्त.
This is which one?
हे सिमरोज रेस्टॉरंट आहे. सिमरोज रेस्टॉरंट नाही, सिमरोज रिसॉर्ट आहे, जिथे आम्ही आधी पण आलेलो. तेव्हा आमचं इथे रिसॉर्ट होतं सेरेनिटी नावाचं. तिथे पण I guess आम्ही ह्याच्यानंतर जाणार आहे, पण सध्या काहीतरी खायला थांबलो आहे. सो हे रेस्टॉरंट आम्हाला खूप आवडतं, सो इथे आलो आहे.
Good boy. Are you a girl? Are you a boy or
ती बघ ना, ताठ मानेने जगणार आहे मी. मी सैन्य पुरुष आहे.
पुरुष नाही, पुरुषच आहे का? हो, पुरुषच आहे.
The next morning.
Jamun हाय, लुक काय देते इकडे बघ. हाय जामुन, चल. आज आहे तिसरा आणि शेवटचा दिवस. आज चेकआउट करणार आहे आपण आणि निघणार आहे टुवर्ड्स मुंबई. पण त्याआधी थोडीशी holi party टाईपचा एक गोष्ट आहे, हॉटेलमध्येच आहे ऑक्सिजन जिथे आम्ही थांबलोय. आता मजा चालू आहे थोडीशी. पोरी पोरी तिकडे पाण्यात डुबतायत जरा. मी I am on photography duty, photos काढतोय थोडेफार. बस थोडं चिल करायचं, ब्रेकफास्ट करायचा आणि निघायचं टुवर्ड्स मडगाव. आणि मग तिकडनं डायरेक्ट मुंबईची train आहे संध्याकाळी पाच वाजता.
अरे
भस्म.
Happy Holi.
और लगाएगा यार, ये कलर में मिक्सिंग हो गया, कौन चूतिया पकिया ये बच्चे।
Happy Holi, happy Holi sir,
happy Holi. क्यों लोग बच्चे पैदा करते हैं यार?
happy Holi. होळीचं मजबूत सेलिब्रेशन चालू आहे आणि तीन दिवसानंतर मला आजपर्यंत जाईपर्यंत बाहेर रूमचा व्हिडिओ शूट करायला टाईम नव्हता मिळाला. आम्ही पहिल्यांदा आलो, त्याच्यानंतर रूम जो खराब झाला तो परत साफ मिळालाच नाही. सो आता मी तुम्हाला असाच एक व्ह्यू दाखवतो. हे बघा, ही बाहेरची अशी गॅलरी होती, खूप मोठी गॅलरी, बाहेर मोठे लॉन्स, इथून एंट्रन्स, आत आल्यावर ह्यूज रूम, दोन मोठे मोठे क्वीन साईज बेड्स आहेत. ह्याच्यावर I guess तीन तीन लोक पण झोपू शकतात, एवढे मोठे मोठे बेड्स होते. टी व्हीचा आम्ही वापर केला नाही. Welcome fruits होते, ड्रिंक्स होते, टी कॉफी तर नेहमीप्रमाणे असतं, चार चार बाटल्या होत्या, हेअर ड्रायर, फ्रीज, कपाट आणि बाथरूम बघा केवढं मोठं आहे. माझं बेडरूम ॲक्च्युली एवढंच असेल असं मला वाटतंय. <laughs> आणि टॉयलेट वेगळं होतं, टॉयलेट पण खूप मोठं आहे.
आज शेवटी जाताना वेळ मिळाला आहे, ते पण सगळं पॅक करून बाहेर काढलं आहे आम्हाला ऑलरेडी त्यांनी. आणि आत्ता मी म्हटलं चल जाऊ दे, एक, एक तरी व्हिडिओ शूट केलाच पाहिजे, कारण नेहमीप्रमाणे स्टार्टिंगला आल्या आल्या नेहमीच विसरतो व्हिडिओ शूट करायचं, जेव्हा सगळा रूम एकदम टिपटॉप नीट असतो. बट ठीक आहे, काहीच नाही तर आपल्याला काहीतरी मिळेल. मला टोटल पडले हे दोन दिवसासाठी, चार लोकांचा स्टे आहे, दोन दिवसासाठी सोळा हजार रुपयाचा त्याचा कॉस्टिंग होतं. आणि त्या कॉस्टिंगच्या मानाने चांगलं होतं, लाईक पर पर्सन दोन दोन हजार रुपये पर डे पडला. It's a very good option. थोडं कॉस्टली आहे, बट जर तुम्ही चार किंवा पाच सहा लोकांचा ग्रुपने आलात ना, चार लोकांच्या ग्रुपने आलात तर सगळ्यात बेस्ट पडेल, कारण चार बेडचेच रूम आहेत. जर फॅमिली असेल किंवा ग्रुप्स असतील, boys girls whatever, best item आहे हा. असे डायरेक्टली चार बेडवाले रूम, म्हणजे चार लोकांच्या झोपायचे रूम मिळत नाहीत. So try this.
हे गोपी देसाई ना.
पण एवढं कुठं असे तुम्हाला इथे जागोजागी पेट्रोलच्या बाटल्या दिसतील, कारण agonda एकदम साऊथ साईड छोटी आहे, तर इथे पेट्रोल पंप थोडा लांब आहे. तर अगोंडाच्या बीचच्या अराउंड जेवढा पण हा मार्केटचा रस्ता आहे, सगळ्यांकडे थोड्याफार ह्या बाटल्या दिसतात, कारण इथे सगळेच जण ॲक्टिवा आणि सगळे स्कूटर्स रेंटवर घेऊन फिरत असतात. तर मोस्टली कोणी असे डायरेक्ट टाकी फुल करा आणि फिरा असं करत नाही. नॉर्मली एक एक लिटर पेट्रोल टाका, थोडंफार लागेल तरच भरा, कारण दिल्यानंतर ते काय पेट्रोल परत मिळत नाही. सो ते पैसे पण वेस्टच जाणार आहेत. सो लोकं ट्राय करत असतात आणि त्याच्याचमुळे हे बंद पडणं, गाड्या खूप जा असं चालू असतं. सो ते बंद पडून नये म्हणून, आणि बंद पडतातच म्हणून त्याचा पण लोकांनी इथे बिझनेस केला आहे. आणि जागोजागी हे तुम्हाला पेट्रोल मिळेल, जे की एकशे वीस रुपये वगैरे असतं, कधी एकशे तीस एकशे वीस असं असतं. आणि त्यात इथे गोवामध्ये ओव्हरऑलच ninety five litre ninety five rupees per litre आहे, तर त्यांना वीस पंचवीस रुपयाचा फायदा आहे. फायनली अर्ध्या तासानंतर, नाही अर्धा तास train लेट आणि मग दहा मिनटं अजून थांबून train निघालेली आहे. जाताना आम्ही बुक केलेली Kochuveli L T T superfast express, म्हणजे ज्याच्यात आम्हाला तिकीट मिळाले, पूर्ण तिकीट, कन्फर्म तिकीट. सो एक ते एक चांगलं झालेलं. केरळवरून ही train निघते आणि इथे मडगावमध्ये आम्ही बसलो आहे. ऑलमोस्ट रिकामीच आहे train, बट काय माहिती आम्हाला तिकीट बुक व्हायला एवढा वेळ का लागला. आत्ता लिटरली चार तासाआधी तिकीट कन्फर्म झालेलं, नाही तर एक पण तिकीट कन्फर्म नव्हतं.
सो अशा प्रकारे आम्हाला train मिळाली आणि goaचा sunset बघत आम्ही goaला बाय केलं. trainमध्ये आलो आहे तर टोमॅटो सूप तर कंपल्सरी आहे, त्याच्याशिवाय मजाच येत नाही. टोमॅटो सूप, कॉफी आणि goaचा sunset असं सगळं होतं. रात्री थोडीशी झोप काढली. अराऊंड तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही ठाण्याला पोचलो. ठाण्यावरनं फायनली घरी येऊन तीन चार दिवसानंतर मी माझ्या पपर्सना भेटलो. आता तुम्ही बघा ते कसे बाहेर येतात लगेच. सॉरी, थोडा मोठा व्हिडिओ झाला, पण मी तिन्ही दिवसांचं पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये केलं, कारण मला ह्याचे दोन पार्ट वगैरे करायचे नव्हते. तर तुम्ही आत्तापर्यंत बघताय तर thank you so much आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हळू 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 लागतंय.